नमस्कार, देशी स्वाद या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घरगुती शेवयाचे नूडल्स. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. बघूयात लागणारं साहित्य. शेवया ह्या घरगुती शेवया आहेत. नूडल्स मसाला, 4 ते 5 हिरव्या मिरच्या चिरून घ्यायच्या बारीक, उभी चिरलेली शिमला मिरची, उभा चिरलेला कांदा, बारीक केलेला अद्रक लसूण, उभा चिरलेला कोबी आणि उभं चिरलेलं गाजर, Kissan ketchup, green chilli sauce, red chilli sauce आणि सोया सॉस. सगळ्यात अगोदर कढईमध्ये शेवया टाकू. शेवया टाकल्यानंतर थोडंसं तेल टाकून 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर शेवया भाजून घेऊ. भाजल्यानंतर शेवया एका बाउलमध्ये काढून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे थोड्याशा लालसर अशा शेवया भाजून घ्यायच्या. नंतर त्याच कढईमध्ये तेल टाकू. 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं. नंतर तेलामध्ये हिरवी मिरची, कांदा टाकून कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा परतल्यानंतर याच्यामध्ये शिमला मिरची टाकून 1-2 मिनिटं परतू. शिमला मिरची टाकल्यानंतर याच्यामध्ये गाजर टाकून 1-2 मिनिटं परतून घेऊ. गाजर चांगलं परतल्यानंतर याच्यामध्ये कोबी टाकून 1-2 मिनिटं परतायचं. याच्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकून मस्त असं मंद आचेवर 1-2 मिनिटं परतून घेऊ. नंतर याच्यामध्ये आपण जे घेतलेले green chilli, red chilli, soya sauce आहे ते एक एक करून सगळे टाकून 1-2 मिनिटं परतायचं. हे परतल्यानंतर याच्यामध्ये नूडल्स मसाला टाकायचा आणि 1-2 मिनिटं परतून घेऊ. तर हे बघा, याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर 1-2 मिनिटं परतायचं. याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी ओतू. पाणी ओतल्यानंतर झाकण ठेवायचं. एक 5 मिनिटं गॅसवर ठेवून हे बघा, अशा प्रकारे पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये आपण ज्या भाजलेल्या शेवया आहेत त्या सगळ्या शेवया टाकायच्या आणि 1-2 मिनिटं परतायचं. नंतर परतल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं. मंद आचेवर 5 मिनिटं शिजू द्यायचं. तर हे बघा, गरमागरम असं आपलं शेवयाचे नूडल्स तयार आहेत. एकदा नक्की ट्राय करून बघा. खायला अगदी चविष्ट आणि स्वादिष्ट लागतात हे नूडल्स. मुलांनाही नक्की आवडतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.